नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आमच्या व्हिडिओमध्ये. आणि कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आशा करतो की सगळे बरेच असतील, कारण यंदा भरपूर प्रमाणात असा पाऊस झालेला आहे. आणि पाऊस झाल्याच्यानंतर आता आता असं झालं ही परिस्थिती की आता पाऊस बंद झाला आहे, बंद झाला आहे पण वातावरण असं ढगाळ निर्माण होतं आहे. आणि ढगाळ वातावरण निर्माण होऊन पाऊस तर असा येतो आहे की एकदम थोडासा झिम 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 येतो आहे. आणि त्याच्यामुळे सगळीकडं असं थोडीशी डबकी साठल्यात बऱ्याच ठिकाणी. मग असा वातावरण इतकं रोगाट निर्माण झालं आहे की त्याच्यामुळं रोगराई निर्माण झाली बघा सगळीकडंच. तुम्ही तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती असेल की आता सध्या साथ चा सगळीकडे साथ चालू आहे बघा, डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया. तर मित्रांनो सर्वांनाच माहिती असेल हा आजार कशामुळे बळावतो इथे, की एडिस इजिप्त हा जातीचा ज्यावेळेस डास चावतोय आपल्याला त्यावेळेसच मलेरिया, डेंगू, चिकनगुनिया हे आजार आपल्याला होतात. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजेत हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्याच्यासाठी आपण आपला जो परिसर आहे म्हणजे घराभोवतीचा किंवा गावातील असेल किंवा आसपासचा कुठला पण परिसर असेल, हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे स्वच्छ ठेवला पाहिजेत. कुठं म्हणजे घाणगुण नाही झाली पाहिजेत. आपला जो ओला कचरा आहे, सुका कचरा आहे त्याची योग्य विल्हेवाट लावली पाहिजेत. किंवा आपले जे घर परिसर किंवा गावातला परिसर असेल अशा ठिकाणी आता पावसामुळे बऱ्याच ठिकाणी डबकी साठलेत बघा. आणि मग अशाच ठिकाणी जी एडिस इजिप्त नावाची जी मच्छरची ही आहे, डासाची जी डास आहे त्याची मादी ती अंडी त्या डबक्यामध्ये किंवा जिथं आपण कुठं आपण एखाद्या गाडग्यात मडक्यात पाणी साठलेलं किंवा कूलर, फ्रीज अशा ठिकाणी बघा पाणी साठतं. मग त्याच्यामध्ये ती ती डासाची मादी जी आहे ती अंडी घालते आणि मग त्याच्यापासून आणखीन डासांची उत्पत्ती होते. म्हणजे कुठलाही मच्छर चावला तर तुम्हाला ही रोग होतो असं नाही, फक्त ती एडिस इजिप्त नावाची जर डासाची मादी चावली तरच तुम्हाला हा चिकनगुनिया किंवा गोचीड ताप, मलेरिया ह्या आजार होतो. तर मग आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत. आपल्या आसपास म्हणजे घराच्या भोवती गवत नाही वाढू दिलं पाहिजेत, कारण त्या गवतावरती पण ते डास भरपूर बसलेले असतात बघा. तुम्ही बघू शकता बऱ्याच जागेवरती तुम्ही गवतावरती डास आहेत बघा. तर अशा पद्धतीने आपण आपला घराचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत, गावातला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत. आणि प्रशासनाने बी म्हणजे जी आपली फवारणी असते ती फवारणी पण केली पाहिजेत बघा. म्हणजे जिथं जास्त प्रादुर्भाव झाला आहे रोगाचा तिथं त्या गावामध्ये आपलं जे फवारणी आहे औषधाची ह्या डासांवरती उपाय म्हणून ती फवारणी पण केली पाहिजेत. आणि आपलं पण कर्तव्य आहे की आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत, कुठे डबकी हे साठून नाही दिली पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातले जे आपण पाणी जे साठवतोय त्या टाक्या, हंडे हे आठवड्यातून एकदा का होईना शंभर टक्के ते स्वच्छ धुवून घेतलं पाहिजेत आणि एक दिवस आठवड्यातील कोरडा दिवस हा पाळला पाहिजेत. तर हे उपाय केले पाहिजेत बघा सर्वांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण काही म्हणजे शेतामध्ये काम करणारे पण मजूर येतं, तर अशा मजुरांनी ज्यावेळेस आपल्याला काम करायचं आहे त्यावेळेस असं केलं पाहिजेत की आपले जे फुलबाह्याचे शर्ट आहेत ते घातलं पाहिजेत. परत आणखीन फुल पॅन्ट घातली पाहिजेत, धोतर असेल किंवा लेडीजने फुल म्हणजे ते सलवार वगैरे, सलवार कुर्ता म्हणजे जे फुल असतील आपल्या अंगाला बसतील असे फुलबाह्याचे शर्ट, सलवार कुर्ता, धोतर, पायजमा पॅन्ट अशा कपडे घातले पाहिजेत आपण. म्हणजे त्या डासाला चावायला तिथं जागाच नाही उरली पाहिजेत. आणि आपण ज्यावेळेस सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी आपण कामानिमित्त किंवा कशानिमित्त आपण बाहेर फिरायला जातो तर त्यावेळेस प्रत्येकाने काय केलं पाहिजे, ओडोमास किंवा जे मच्छरापासून मच्छर चावणार नाहीत अशी जी औषधं आहेत बाजारामध्ये उपलब्ध, मेडिकलमध्ये उपलब्ध, तर ती औषधं आपण काय केली पाहिजेत आपल्या हातावरती, चेहऱ्यावरती, म्हणजे जिथं अशी मोकळी जागा असेल की जिथं मच्छर बसून चावू शकतील अशा ठिकाणी ते औषध लावायचं, तरच घराच्या बाहेर पडायचं, म्हणजे जेणेकरून डास आपल्याला चावणार नाहीत आणि आपल्याला तो आजार होणार नाही. आणि यातून बी एवढं जरी केलं तरी ह्यातून पण आपल्याला जर समजा आजार झाला जर आजार झाला तर पहिल्यांदा भरपूर पाणी प्यावे, असं कसा आहार घ्यायचा आणि गरज असेल तर दवाखान्यात जायचं आणि गरज असेल तर सलाईन लावणे, अशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, हे आजार जे आहेत हे होऊ नये म्हणा आपण भरपूर उपाय केले पाहिजेत बघा. तर त्याच्यासाठी आपण प्रत्येक वेळेस सांडपाणी जास्त साचू द्यायचं नाही आपल्या घराभोवती. ते सांडपाणी एकदम असं वाहते राहिलं पाहिजेत घराभोवती किंवा गटारीमध्ये ते डबकी साठली नाही पाहिजेत, कारण तिथंच आळ्यांचा किंवा आळ्या होऊन किंवा मच्छर होऊन रोगराई निर्माण होते बघा. सांडपाणी वाहतं राहू द्यायचं सारखं सतत. तर हे उपाय आपण सर्वांनी केले पाहिजेत बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, हे रोगराई होऊ नये म्हणून सर्वांनी हे नियम पाळा किंवा ह्या गोष्टी करा, हे तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.